जायचे तुला गार्डनमध्ये? हां, गार्डनमध्ये जायचं होय का? हां, होय का? जायचंय? ए बाळा, अयो जायचंय तुला पण. वाव, मग संध्याकाळी जायचं का? संध्याकाळी जाऊ ना? नाही, आताच जायचंय. आता नको ना? अरे बाबा, तू पण Babdyaचं शिकली की रे बोलायचं आता. होय, आता नको आता. ओ बघ आमची पोरगी. मग आता एक काम कर, चल तुला दूध देतो प्यायला. दूध प्यायचं ना? बरं बाळा, हां हां हां, ठीक आहे. मग दूध पिऊ आपण, नंतर मी खाऊ देतो. खाऊ खायचा परत. हां ब्राउनी, तो ते आला, झागड्या आला, झागड्या आला आपला. हां, काय बघतेस खाली तू? काम झालंय का सारं? हां, काम झालंय का खाली? हो <laughs> हो, लय हुशार आहे ब्राउनी आमची. पोरगी आमची लाडकी, लाडकी पोरगी ना तू? हां बरं, हाय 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 हाय, लाडकी पोरगी तू आमची. हा, तू पण आहे, तू पण आहे, हो तू पण आहे, तू पण आहे लाडका पोरगा. हां, ए आत्ता दोघाला चांगलं बोललो, कौतुक केलंय की भांडणं चालू है ना? वाघीण कशी बसते आमची. तू वाघीण आहे का? होय ग ब्राउनी, तू वाघीण आहे आमची? हा, असं आहे ना, तिला असं पाहिजे लाड. लय हुशार आहे रे पण. चल दूध देतो, चल चल दूध प्यायला. अगोदर दूध. चला चला, चल चल खाली चला. बघ निघाली. हा, तू पण हुशार आहे की. हा चालला.